दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाउंटला देत असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा त्याची वितरणाची सुरुवात ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही करत आहोत. त्या महिन्याच्या त्या 3-4 दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
अजूनही लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचे पैसे जे आहेत जमा झालेले नाहीत. बघा, तुमचे 11 सप्टेंबरपासून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मग आता तुमचा हा जो 15वा हप्ता म्हणजेच या चालू महिन्याचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधीपर्यंत जमा होणार त्याची देखील आपण अपडेट पाहणार आहोत. तुम्हाला आत्ताच हा 14वा हप्ता भेटलेला असेल, तुमचे 14व्या हप्त्याचे म्हणजे ऑगस्टचे पैसे आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये हो धन्यवाद म्हणून सर्वांनी नक्की पाठवा, जेणेकरून सर्वांना समजेल की कुणाचे पैसे आलेले नाहीत आणि कुणाचे आलेले आहेत. तर बघा, आता लाडकी बहीण जी आहे त्यांना बऱ्याच जणांना ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा झालेले नाहीत. त्याचं मग नेमकं कारण काय देखील आहे ते देखील पुढं आलेलं आहे. बघा, महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागलेला आहे. टप्प्याटप्प्याने हे पैसे जमा होत आहेत, त्याचं वितरण चालू आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरेंनी याबद्दलची घोषणा जी आहे ती केलेली होती. त्यांनी सांगितलेलं होतं की 11 सप्टेंबरपासून या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा जो 14वा हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा तो पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. त्यानुसार बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. अनेक महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झाले असले तरी अजूनही काहींच्या बँक खात्यामध्ये हे पैसे गेलेले नाहीत. मग याचं नेमकं कारण काय असू शकतं? बघा, तुम्हाला जून महिन्याचा हप्ता भेटलेला असेल, जुलैचा हप्ता भेटलेला असेल तर तुम्हाला हा ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील 100% मग यायला पाहिजे, तुम्ही पात्र ठरलेला आहात. परंतु ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचे पैसे भेटलेले नाहीत त्यांचा लाभ जो आहे तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित करण्यात आलेला आहे. मग त्यांना जून महिन्याचा हप्ताही भेटलेला नाही, जुलै महिन्याचाही हप्ता भेटलेला नाही आणि सध्या ऑगस्टचाही हप्ता भेटलेला नाही. असं का झालेलं आहे? तर बघा, या ठिकाणी जवळपास 26 लाख लाडक्या बहिणींना तात्पुरत्या स्वरूपामध्ये अपात्र केले गेलेलं आहे आणि त्यांचा लाभ जो आहे कायमस्वरूपी बंद नाही केला, परंतु तात्पुरत्या स्वरूपामध्ये जून महिन्यापासून बंद केलेला आहे. कारण की माहिती व तंत्रज्ञान विभागाने 26 लाख लाडक्या बहिणींचा डेटा महिला आणि बालविकास विभागाला दिलेला आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ह्या लाडक्या बहिणींनी या ठिकाणी अपात्र असतानाही लाभ घेतलेला आहे, त्यांची तपासणी केली जाणार आहे. मग ही तपासणी जी आहे सध्या सुरू आहे. स्वतः महिला आणि बालविकास मंत्र्यांनी ट्विट करून देखील माहिती दिलेली आहे की जवळपास 26 लाख लाडक्या बहिणींचा जो प्राथमिक स्वरूपाचा आम्हाला डेटा भेटलेला होता तो डेटा जो आहे आम्ही आता प्रत्येक जिल्ह्यामधील जे क्षेत्रीय स्तरावरचे अधिकारी आहेत, प्रत्येक जिल्ह्यामधले त्यांना सूक्ष्म छाननी करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे आणि ही सूक्ष्म छाननी करून प्रत्यक्षामध्ये याचं फिजिकल व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे, म्हणजे प्रत्येक घरोघरी जाऊन या ठिकाणी तपासणी केली जाणार आहे. मग ह्या ज्या लाडक्या बहिणी 26 लाख आहेत त्यामधील तपासणी सध्या सुरू आहे, त्याचा अपडेट देखील पुढं आपण बघणार आहोत. तपासणीमध्ये काय काय या ठिकाणी पुढे माहिती आलेली आहे आणि ही तपासणी करत असताना काही लाडक्या बहिणी पात्र ठरल्या तर त्यांचा लाभ पुन्हा एकदा जून महिन्यापासून जो स्थगित करण्यात आलेला होता तो सुरू करण्यात येणार आहे त्या लाडक्या बहिणीचा. आणि जे अपात्र ठरतील मात्र त्यांची ही शेवटची पडताळणी असेल, त्यांना अपात्रच ठरवलं जाणार आहे, त्यांचा मग पुढे लाभ त्यांना भेटणार नाही. तर बघा आता उर्वरित महिलांच्या खात्यामध्ये 2 दिवसात पैसे पोहोचतील असंही सांगितलं गेलेलं आहे. बघा आता ज्या खरोखर पात्र लाडक्या बहिणी आहेत, ज्यांना जुलैचेही पैसे आलेले आहेत त्यांचेही 1-2 दिवसामध्ये पैसे अजून वाटप होऊन जातील. मात्र ज्यांना जून महिन्यापासूनच पैसे यायचं बंद झालेलं आहे अशा लाडक्या 26 लाख लाडक्या बहिणींची तपासणी जी आहे ती सध्या सुरू आहे. ही तपासणी पूर्ण झाल्यानंतरच या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जो आहेत किंवा त्यांचा जो लाभ आहे तो या ठिकाणी दिला जाणार आहे. तर हे 26 लाख अर्ज जे आहेत ते बाद नाहीत, मात्र त्यांचा तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्यांना अपात्र केले गेलेलं आहे. योजनेत जवळपास 2.5 कोटी महिलांनी या ठिकाणी अर्ज केले होते. त्यातील 26 लाख अर्जांची तपासणी दरम्यान त्यांना या ठिकाणी प्रथम माहितीनुसार त्यांना बाद करण्यात आलेलं आहे, तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित केले गेलेलं आहे. अनेक महिलांनी नियमांच्या बाहेर जाऊन अर्ज केलेला आहे असं समोर आलेलं आहे, मात्र त्याची तपासणी पुन्हा एकदा केली जाते आहे. तर बघा आता पैसे न मिळण्याची अजून काही प्रमुख कारणे देखील आहेत, ज्यामध्ये या ठिकाणी प्रत्येक महिन्यामध्ये ही तपासणी सुरू होते. मग ऑगस्ट महिन्यामध्ये देखील तपासणी झालेली असू शकते, ज्यांचे पैसे आलेले नाहीत त्यांचे. जर त्यामध्ये तुम्ही अपात्र ठरलेला असाल तर त्यामुळे देखील पैसे आलेले नसतील, त्याची कारणं देखील आपण बघणार आहोत. आणि खरोखरच तुम्ही पात्र आहात, तुमचे तरी देखील पैसे आलेले नाहीत, मग त्या ठिकाणी तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी महिला व बालविकास अधिकारी असतील किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जे असतील महिला आणि बालविकास विभाग असेल किंवा लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे त्याच्यावरनं देखील तुम्हाला तक्रार करता येईल, जेणेकरून पुन्हा एकदा तुमचे या ठिकाणी लाभ जे आहेत ते सुरू होतील. तर बघा या योजनेचा लाभ फक्त 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांनाच मिळणार आहे. यापेक्षा जास्त वयाच्या महिलांना बाद करण्यात आलेला आहे. ज्यांच्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना ही मदत भेटणार नाही. अशा पद्धतीने ज्या अटी आणि शर्ती आहेत ती प्रत्येक या ठिकाणी प्रत्येक महिन्यामध्ये तपासली जाते, तिची तपासणी देखील मग ऑगस्टमध्ये झालेली असू शकते. परंतु ज्या लाडक्या बहिणी खरोखर पात्र आहेत, ज्यांना जुलैचाही हप्ता आलेला आहे, अशा लाडक्या बहिणींना 1-2 दिवसामध्ये पैसे अजून वाटप होऊ शकतात, त्याबद्दलची माहिती आपण बघितलेली आहे. तर मग आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटणार? बघा मागं ऑगस्ट महिन्याचा हप्ता भेटायच्या अगोदरच या ठिकाणी प्रत्येक वेळेस सांगण्यात येत होतं न्यूजमध्ये देखील की 3000 रुपये एकत्रित येऊ शकतात म्हणून. मात्र त्याच्याबद्दल सध्या जो आहे निर्णय महिला आणि बालविकास विभागाने घेतलेला नाही. त्यांनी ट्विट करूनच फक्त या ठिकाणी ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याबद्दलच माहिती दिलेली होती, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की ऑगस्ट महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता जो आहे लाडक्या बहिणींना भेटेल म्हणून. मात्र सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटेल त्याची अजून अपडेट आलेली नाही. मग हे पैसे नेमके कधी भेटू शकतात? बघा आतापर्यंत तुम्हाला 14 हप्ते म्हणजेच या ठिकाणी 21,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जे आहेत ते जमा झालेले असतील. मग हा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो कधीपर्यंत तुम्हाला भेटू शकतो? तर या महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत हे पैसे येऊ शकतात. जर तसं नाही झालं, लेट झाला, जसा ऑगस्ट महिन्याचा हप्ता लेट झाला तसं जर लेट झाला तर हे पैसे जे आहेत पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात पैसे भेटू शकतात. जसं की बघा, एप्रिल महिन्यापासून हे जे आहेत प्रत्येक वेळेसचे इन्स्टॉलमेंट जे आहेत ते लेट होताना सध्या दिसत आहेत. जसं की एप्रिलचा हप्ता मेमध्ये दिला, मेचा हप्ता जूनमध्ये दिला आणि जूनचा हप्ता जुलैमध्ये दिला आणि जुलैचा हप्ता ऑगस्टमध्ये भेटला आणि ऑगस्टचा हप्ता तुम्हाला आता सप्टेंबरमध्ये भेटला. ऑगस्टचा हप्ता तर 2 आठवडे या ठिकाणी लेट झाला, सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात हा भेटला. मग सप्टेंबरचे पैसे देखील तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये जाऊ शकतात जर त्याच्या अगोदर ही प्रक्रिया पूर्ण नाही झाली तर. निधीची तरतूद करावी लागते प्रत्येक महिन्यामध्ये, त्यासोबत प्रत्येक महिन्यामध्ये पडताळणी चालू असते आणि काही तांत्रिक अडचणी देखील येतात, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस हा हप्ता लेट होताना सध्या दिसतोय. त्या त्या महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना हे पैसे भेटायला पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? त्या त्या महिन्यात भेटायला पाहिजेत का? एक तारीख फिक्स करायला पाहिजे का, जेणेकरून तुम्हाला मोठा फायदा होऊ शकतो आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला वाट पाहावी लागणार नाही. एक तारीख फिक्स झाल्यास प्रत्येक वेळेस हे पैसे आलेच, तुम्हाला या ठिकाणी वाट पाहावी लागणार नाही. तुम्ही त्याच्यावरती इतर दुसरी कामंही करू शकता, जेणेकरून त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. तर बघा, सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला कधी भेटेल त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. सध्या पडताळणी चालू आहे. पडताळणीमध्ये भरपूर सारे या ठिकाणी जवळपास 4 लाख लाडक्या बहिणींनी या ठिकाणी खोटे पत्ते दिलेले आहेत असं देखील आढळलेलं आहे. अंगणवाडी सेविका प्रत्येक घरोघरी जाऊन या ठिकाणी ही पडताळणी चालू आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की 26 लाख लाडक्या बहिणींचा डेटा जो आहे महिला आणि बाल विकास विभागाने प्रत्येक जिल्ह्याला दिलेला आहे. त्या त्या जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींची पडताळणी चालू आहे. 26 लाख लाडक्या बहिणींची सध्या प्रत्येक जिल्ह्यानुसार ही पडताळणी समोर या ठिकाणी येत आहे. त्यानुसार त्यामध्ये जर अजून काही लाडक्या बहिणी पात्र ठरल्या तर त्यांचा देखील ऑगस्टचा हप्ता येऊ शकतो किंवा त्यांचा पुढचा म्हणजेच या ठिकाणी हा सप्टेंबरचा हप्ता देखील येऊ शकतो. तर संपूर्ण अपडेट तुम्हाला आजच्या तारखेची दिलेली आहे. सप्टेंबरचे पैसे कधी येऊ शकतात, ऑगस्ट महिन्याचे पैसे जे आहेत बऱ्याच जणांचे यायचे राहिलेले ते देखील येऊ शकतात. त्यामध्ये काही कारणं आहेत ती देखील तुम्हाला सांगितलेली आहेत. तुमचे पैसे जमा होत आहेत की नाही पूर्णपणे आतापर्यंत 14 हप्ते टोटल सर्व एकत्रित जमा झालेत की नाही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा. पुढील सर्व अपडेट पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना महत्त्वाचे अपडेट भेटेल. धन्यवाद.